ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाग्यश्री सूडे खून प्रकरणी लातूरमध्ये निषेध मोर्चा, आरोपींना तात्काळ फाशी देण्याची मागणी. काही दिवसापूर्वी पुणे येथे शिक्षणासाठी गेलेले भाग्यश्री सूडे या विद्यार्थिनीचे अपहरण करून खून करण्यात आला. याच्या निषेधार्थ आज समस्त लातूरकरांमार्फत निषेध मोर्चा काढण्यात आला. यात मोठ्या प्रमाणात लातूरकरांनी सहभाग नोंदवला होता. आरोपींना तात्काळ फाशी देण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
दरम्यान लातूर जिल्ह्यातील सर्व आमदार व खासदारांनी या मोर्चाला आपला पाठिंबा दर्शवला आहे. देशात अशा अनेक घटना दररोज घडत आहेत, याला कुठेतरी आळा घालणं गरजेचं आहे. या मोर्चात महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. लातूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क ते छत्रपती शिवाजी महाराज चौक असा पायी मूक मोर्चा काढण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.